आमच्या जिल्ह्यामध्ये लोक ही चर्चा करतात की येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपला हा बीड जिल्हा हा बारामती सारखा होईल. पण दादा, वागण्यासाठी सुद्धा आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतील. आपण जिल्ह्यांनी एकत्र जसांना जर ठरवलं तर आपण काय करू शकतो येणाऱ्या दो मागच्या काळातच लोकांनी सर्वांनी बघितलंय. महोदय, मी पहिल्यांदाच बोलतोय, दोन आठवड्यापासून मी वाट बघतोय बोलायची, मी बाहेरच बोलतोय फक्त, आज सभागृहात बोललोच नाही मी. कारण का आता आमचे जिल्ह्यातले आमदार जर आले तर सर्वजण आम्हाला खालून वरपर्यंत बघतात. अध्यक्ष महोदय,
अर्थसंकल्पीय भाषणावर बोलताना शरद पवारांचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी आज बीड जिल्ह्याची व्यथा मांडताना जोरदार भाषण केलं. संदीप क्षीरसागर जेव्हा बोलायला उभे राहिले तेव्हा त्यांनी सुरुवातीला अजित पवारांचे जोरदार कौतुक केले, पण नंतर हळूहळू आणि गोड बोलून जोरदार हल्लाबोल केला. क्षीरसागर म्हणाले की अजित पवार आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले, आता आमचा जिल्हा बारामती होईल असं म्हणताच अजित पवार म्हणाले की बीड जिल्ह्याची जनता बारामतींच्या लोकांसारखी वागली पाहिजे. त्यावेळी क्षीरसागर यांनी पलटवार करताना वागण्यासाठी देखील आपल्याला काहीतरी करावं लागेल असा पलटवार केला. तसे धनंजय मुंडे यांचं नाव न घेता चांगलाच हल्लाबोल केला.
मागच्या अर्थसंकल्पामध्ये आम्ही जेवढ्या पण अध्यक्ष महोदय आम्ही जेवढ्या मागणी केल्या होत्या, विरोधी बाकावर असल्यामुळे पूर्वी जबाबामध्ये आम्हाला निराशा भेटली अध्यक्ष महोदय. पण यावेळेस आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा आहेत. माझ्यासहित जिल्ह्याची खूप मोठी अपेक्षा अजितदादांकडून आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये लोक ही चर्चा करतात की येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपला हा बीड जिल्हा हा बारामती सारखा होईल. आणि याच उद्देशातून दादा दादा बरोबर म्हणले, पण दादा वागण्यासाठी सुद्धा आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतील. आणि या अधिवेशनमध्ये जे काही निर्णय आपण सर्वांनी घेतला त्या माध्यमातून निश्चितपणे जिल्ह्याला भरोसा आहे की शिस्तपणा जिल्ह्यामध्ये नक्कीच वागेल. दादा, मागच्या वेळेस आपल्याला मी भेटलो होतो अध्यक्ष महोदय, मी यावेळेस दुसऱ्यांदा आमदार झाल्यानंतर एम I D सीचा एक नवीन प्रस्ताव आपल्या कानावरती टाकला आणि आपण सुद्धा सूचना केल्या आणि सर्वे करण्यासाठी अधिकारी सुद्धा मुंबईवरतून एम I D सीचे बीड जिल्ह्यामध्ये आले. एम I D C करत असताना सर्वात महत्वाची गोष्ट अध्यक्ष महोदय की जागेची जागा त्याला लागते. दादा दोनशे अडीचशे एकर गायरान फ्लॅट जागा पूर्णपणे आहे तिथे. ती आपल्या आलेल्या सर्व जे काय सदस्य होते त्यांना पूर्णपणे दाखवली. तसेच दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये कनेक्टिव्हिटी म्हणजे हायवेची सुद्धा त्याला कनेक्टिव्हिटी आहे, नॅशनल हायवेची दोन्ही बाजूनी त्या जागेनी. आणि तिसरी गोष्ट रेल्वे सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय ही लवकर चालू होती. पाचवी गोष्ट पाणी सुद्धा त्या जागेच्या अवतीभोवती उपलब्ध आहे. सर्वात महत्वाचं दादा की एम I D C चालू करायची असेल तर जागा ह्या सर्व गोष्टी असताना सुद्धा उद्योजक तिथं आले पाहिजे. तर गेल्या दोन तीन महिन्यापासून मोठ्या मोठ्या उद्योजकाला सुद्धा आम्ही भेटलो, बोललो, ह्या सर्व गोष्टी आम्ही त्या कनेक्टिव्हिटीच्या त्यांना सांगितल्या. तर त्यांनी सुद्धा इच्छा जाहीर केली आहे की बीड जिल्ह्यामध्ये येऊन आम्ही तिथं त्यांचे कारखाने उभे करायचे. दादा आपण आता बोलताना सांगितलं की लोकांची मानसिकता बदलायला पाहिजे. त्यासाठी दादा लोकांना रोजगार देणं, युवकांना रोजगार देणं हे फार गरजेचं आहे. ही जर एम I D C पंचतारांकित एम I D C या पाच वर्षामध्ये जर उभी राहिली दादा, तर आपण जी पालकमंत्री झालात आणि ज्या अपेक्षेने आपल्याला कडसराव बीड जिल्हा बघतोय दादा, निश्चितपणे खूप सारी सुधारणा आमच्या या जिल्ह्यामध्ये होईल. आपण या प्रोजेक्टला ताकद लावावी आणि आपण फंड द्या एवढीच या निमित्त आपल्याला विनंती करतो. तसेच या सभागृहामध्ये अनेक वर्षांपासून वॉटर ग्रीडचा प्रश्न सुद्धा इथं मराठवाड्यातल्या आमदारांनी मांडला. हा एक मोठा प्रोजेक्ट मराठवाड्यामध्ये पाणी आणण्यासाठी आहे दादा. यामध्ये सुद्धा या सभागृहामध्ये आपण सर्वजण विजय सिंह पंडित आहेत, आमचे धसांना आहेत, येणाऱ्या काळामध्ये प्रकाश दादा आहेत, आपण सर्वजण मिळून ह्याचा जर ह्या संदर्भातला पाठपुरावा केला आणि मला असं वाटतं आता तर अडचण यायची काम नाही, कोण का मी परत एकदा सांगतो, आपले पालकमंत्री हे दादा आहेत आणि आपण जिल्ह्यांनी एकत्र धसांना जर ठरवलं तर आपण काय करू शकतो येणाऱ्या मागच्या काळातच लोकांनी सर्वांनी बघितलंय. सर्वात महत्वाचा विषय दादा अजून जो आल्या या निवडणुकीनंतर आल्यानंतर सुद्धा मागच्या टर्म मध्ये सुद्धा प्रत्येक अधिवेशनमध्ये सभागृहामध्ये हा विषय मांडतो. माझ्या बीड मतदारसंघामध्ये अर्धा मतदारसंघ हा बीड शहर आहे आणि या बीड शहरामध्ये लोकसंख्या आहे तीन लाख. चोवीस एम एल टीची योजना ही पहिले होती आणि नवीन योजना ही पंचवीस एम एल टीची देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना ही चालू केली, ती पूर्णपणे तयार आहे. पण आजच्या परिस्थितीमध्ये बघितलं पण वीज कनेक्शन त्या योजनेला जोडलं नाही म्हणून ती ठप्प आहे. म्हणजे दीडशे पावणे दोनशे कोटीची योजना ही चालू आहे आणि आजच्या परिस्थितीमध्ये अध्यक्ष महोदय वीस ते एकवीस दिवसाला बीड शहरामध्ये पाणी येतं, पाणी मुबलक असून सुद्धा. त्याच्यामुळं विशेष बाब म्हणून दादा आपण सुद्धा आम्हाला त्या बैठकीच्या निमित्त आपण आश्वासन दिलंय, आपण शब्द दिलाय की लवकरात लवकर ही जर थकबाकी आपण जर भरली आहे तर या उन्हाळ्यामध्ये खूपशी रिलीफ दादा बीडच्या लोकांना भेटेल. तसंच बीड मतदारसंघामध्ये आपण पालकमंत्री आहेत म्हणून मी बोलतो अध्यक्ष महोदय त्यांना की टुकूर प्रकल्प हा दोन हजार तीन पासून हा प्रकल्प मंजूर आहे, ह्याची वर्क ऑर्डर झाली, पण तो आतापर्यंत अध्यक्ष महोदय झाला नाही. त्याचं मागचं कारण आहे की दोन गावं तिथून उठायला तयार नव्हते, त्याच्यामध्ये आणि प्रशासनामध्ये खूप ह्याच्यामध्ये वाद होत होते. तर मी मागच्या टर्मला आमदार झाल्यानंतर ह्याच्यामध्ये अधिकाऱ्यांसोबत चर्चा केल्यानंतर त्याच्यामध्ये एक रस्ता काढला की एका जागी साठवण तलाव करण्यापेक्षा चार बंधारे जर केले तर तेवढ्याच क्षमतेचं पाणी दादा तेवढ्या क्षमतेचं पाणी साठवण आणि मागच्या इस्टिमेट प्रमाणे जे काही त्या टुकूर प्रकल्पाला खर्च होतो त्याच्या अर्ध्या खर्चामध्ये हा टुकूर प्रकल्प मार्गी लागेल. तसंच फुलसांगवीमध्ये पाणी पुरवठ प्राणी साठवण तलाव आहे, त्याची क्षमता आहे दोन पॉईंट. अध्यक्ष महोदय मी पहिल्यांदाच बोलतोय, दोन आठवड्यापासून मी वाट बघतोय बोलायची, मी बाहेरच बोलतोय फक्त, आज सभागृहात बोललोच नाही मी. फुलसांगवीचा एक साठवण तलाव आहे, त्याची पाणी आता तुम्ही सगळ्यांनी आम्हाला मदत केली पाहिजे, कारण का आता आमच्या जिल्ह्यातले आमदार जर आले तर सर्वजण आम्हाला खालून वरपर्यंत बघतात अध्यक्ष महोदय. त्यामुळं फुलसांगवीचा जो साठवण तलाव आहे त्याची क्षमता आहे दोन पॉईंट त्र्याऐंशी दलघमी आणि तो झाल्यापासून अध्यक्ष महोदय आतापर्यंत त्याचे कॅचमेंट एरिया नसल्यामुळे त्याला तो तो ती योजना पूर्ण होऊन सुद्धा अर्धवटच तो तलाव दरवर्षी भरतो. त्याच्यामध्ये सुद्धा नवीन बॅरिगेट्स जर काही टाकले तर ह्या जो प्रकल्प माझ्या मतदारसंघामध्ये फुलसांगवी या ठिकाणी झालाय तिथे सुद्धा आम्हाला मदत होईल. शेवटी एवढंच सांगतो दादा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची उंची वाढवण्याचा विषय, अण्णाभाऊ साठेंच्या पूर्ण आकृती पुतळा स्वर्गीय विनायकराव मेटेसाहेब ह्यांचा आम्ही आपल्या बीड पंचायत समितीमध्ये ठराव घेऊन जागा सुद्धा घेतलेली आहे आणि स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांचा सुद्धा पुतळा तिथं उभा राहायचा आहे, यासाठी आपण निधीची तरतूद करा. एवढंच आप माझ्या जिल्ह्यामार्फत माझ्या मतदारसंघामार्फत कळकळीची विनंती आहे. एवढंच बोलतो, मला बोलायची संधी दे त्याबद्दल आपले आभार मानतो.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका.